Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राज्यात आणि देशात ठिकठिकाणी शेतपाण्याची स्थिती वाईट असून पिण्याच्या पाण्यासाठी टँकरही मागवले जात आहेत, तर काही ठिकाणी गोधन जगवण्यासाठी खासगी स्तरावर चारा छावण्याही उभारल्या जात आहेत. दुर्दैवानं ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना शेतकऱ्यांबद्दल आस्थाच उरली नसल्यानं दुष्काळात सापडलेल्या घटकांना बाहेर काढण्यात केंद्र सरकार अक्षरशः अपयशी ठरल्याचं मत माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी आमदार संजय जगताप यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या वतीनं ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांनी पुरंदर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या नीरा कोळविहिरे गटाचा दुष्काळी पाहणी दौरा केला. या दरम्यान वाल्हे येथील भैरवनाथ मंदिरात आयोजित केलेल्या शेतकरी संवाद कार्यक्रमात ते बोलत होते. शरदचंद्रजी पवार पुढे म्हणाले, सत्तेची हवा डोक्यात शिरल्यानं मोदी सरकारचे पाय सध्या जमिनीवर नाहीत. गेल्या 56 वर्षात मी अनेक पंतप्रधान पाहिलेत, पण त्यावेळच्या पंतप्रधानांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी वेळोवेळी चांगले निर्णय घेतले. देशात सामाजिक सलोखा अबाधित ठेवून महागाईवर नियंत्रण देखील ठेवले. परंतु सध्याचं मोदी सरकार हे फोडाफोडीत लक्ष देणारं सरकार असून शेतकऱ्यांकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन त्यांच्याकडे नसल्याचं शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे.
काल थोडा पाऊस पडला. महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे की मी जातो तिथं पाऊस होतो.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी नदाफ सिकंदर, पुरंदर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.